कशाला विचारत असेल?
<laughs>
तुमची नाही म्हणजे आमची बी नाही का तेव्हा?
आता बरं, आता बरं.
हा.
आता बरं, आता बरं.
मी कशाला? काय नाही माझ्या.
अरे आता बरं.
त्यांच्याकडे सगळं आहे.
अरे, आताच्या गव्हर्नमेंटच्याच तुम्ही स्कीम घेताय का नाही? लाडकी बहीण योजना, परत आधार कार्ड, हे परत आणि काय कुठलं रे रेशन कार्डचं, त्या योजना सगळ्या चालू आहेत का तुमच्या?
आमच्या योजना काही नाही. रेशन कार्ड बंद पडून झाले 17-18 वर्ष झाले.
होय, पण ह्या कामातनं तुला जायला वेळ मिळतो का ते सगळं आणायला?
कुठं?
मागे सर, मागे सर.
माळशिरसला जाऊन लई हेल्प घातले.
अरे मागे सर की.
ह्यांचं कार्ड नाही काढलं तुम्ही, काय नाही. तुम्ही म्हणा जबाबदारी घेतली रेशन कार्ड.
माळशिरसला जाऊन बरेच दिवस झाले, पण ती काय ती बारकोड नंबर मिळेनाच.
तुला नवीन रेशन कार्ड काढायचं का?
नवीन.
ह्यांना दारेशी खालचं काढायचं आहे, पण ह्यांचं दोन मजली आहे की राव.
ऐक.
काय निघाल?
युनिक युनिक मागते ती, युनिक.
नाही, नाही.
तुला युनिटचा दाखला पाहिजे ना?
आपण ह्यांचं दोन मजली आहे, 2 BHK, ह्यांना दारेशी खालचं कसं काय मिळेल?
नवीन रेशनिंग कार्ड पाहिजे का मला सांगा आधी.
दारेशी खालचं मिळेल का ह्यांना?
कार्ड पाहिजे आमचं पहिलं होतं ती.
तुम्ही आम्हाला दारेशी खालचं पाहिजे, रेशन आलं पाहिजे म्हणते आम्हाला.
रेशन नाही आपलं केसरी असू दे, काय तो.
आपण दोन मजली 2 BHK ला मिळते का रेशन?
त्याला काय तो सगळे मिळते.
सतीश
100-100 एकर क्षेत्राला मिळते.
सतीश बोराडे.
2 लाख आहे उत्पन्न महिन्याला तिघाचं.
मी काय म्हणतोय, तुला केशरी कार्ड काढून मिळण्याशी मतलब.
घ्या की, उलट चांगला आहे की राव.
हा? मग सगळे डॉक्युमेंट कधी देणार?
काय तू ही काय जवळच आहे.
काय जवळ?
दे माझ्याकडे चल.
रुक्मिणी दाखवली जवळ आहे.
ते दे, तुला रेशन कार्ड मी काढून देतो.
आणि हो काही बाबा चैतन्य वाकडे केले, त्याला जाळ्या बसल्यात, काय करायचं आता?
आणि
ऐक, दाखव तर की सतीश बोराडे, दाखव. नाही रेशन कार्ड तुम्हाला मिळालं तर बघू आपण.
तिथं
तिथं जे होणारा ऑनलाईन खर्च आहे आणि अपडेट करायचे तुम्हाला पैसे भरावे लागणार.
हा. ऑनलाईन खर्च देऊ की आपलं काय ते लागते त्याचं ते.
आणि मग इथनं तुम्हाला माळशिरसला यावं लागेल, अपडेट तिथं समोर करावं लागतं.
आणलं देऊ पण वरची नाही म्हणते ती.
अपडेट समोर करावं लागतं. येणार आहेच का?
जागेवर येतो तिथं आपण माळशिरसला जाऊ आणि शिवाय ॲपिडेट करू की ती ॲपिडेट नाही, ऑनलाईन करू की आपलं रेशन कार्ड. पहिलं रेशन कार्ड आहे ना.
ऑनलाईन मिळतं, पण तरी सुद्धा नवीन काढायचं मला अपडेट करावं लागतं. पहिलं रेशन कार्ड आहे का?
आहे की.
मग त्याचे झेरॉक्स द्या, मग त्याच्यावर करता येतं.
हा, पहिलं रेशन कार्ड आहे ना.
आणि ठीक आहे.
चालतंय. केव्हा जायचं?
आपलं काम करायचं.
का तुमची तयारी असेल त्यावेळेस.
कधी बी चला, मी काय आता आम्हाला आज जाऊ.
आज आहे का तयारी? आज 11/2
नसतं जमत त्यांना.
2025.
चालतंय, जाऊ की.
आणि ठीक आहे, जाऊ.